हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, आता माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आशा करते सर्वजण स्वस्थ असता, मस्त असता आणि मजेत असता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज बनवला मी थालीपीठ. तर जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमची आजी आम्हाला बनवून द्यायची आणि छान आम्ही आवडीने खायचो. गरमागरम खूप मस्त लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर तुमच्या घरामध्ये कोणती भाजी शिल्लक असली त्यापासून तुम्ही बनवू शकता. काय होतं, एकदा भाजी खाल्ल्यानंतर दुसऱ्यांदा खायचा कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ बनवू शकता आणि छान छान गरम गरम खाऊ शकता. तर आता मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये ते मी डांगरची भाजी बनवली होती आज, तर ती टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी लाल मिरची टाकायची, मीठ टाकायचं आणि हळद टाकायची आणि तुमच्याकडे कोथिंबीर असली तीसुद्धा टाकू शकता. आणि एक कांदा कट करून टाकलेला आहे मी. कांदा टाकल्यानंतर तो खूप मस्त लागतात. आता छानपैकी थोडंसं ऑइल टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता त्यानंतर आपण आता तवा ठेवला इकडं गरम व्हायला. थोडंसं ऑइल टाकायचं आणि असं हाताने थापून घ्यायचं आहे. तुम्ही कापडावर पण थापू शकता. तर आता आपण हाताने थापतो त्यामुळे त्याला थालीपीठ म्हणतात आणि जे कापडावर थापतो आपण त्याला धपाटे म्हणतो. तर तुमच्या भागात काय म्हणतात त्याला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप मस्त झाले तसे छोटे छोटे बनवून घ्यायचे मस्तपैकी आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचे छान. बघू शकता किती मस्त छान कलर आलेला आहे, बघूनच खाण्याची इच्छा होते. तर आपला व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा कोणत्याही भाज्या वेस्ट म्हणजे शिल्लक राहिल्यानंतर अशा प्रकारे थालीपीठ बनवू शकता. कोणत्याही भाज्या तुमच्या वाया जाणार नाही. चला तर मग आता या जेवण करायला. आता मी घेतलं आहे जेवायला. तर की आज बनवली होती मी खिचडी, त्याबरोबर थालीपीठ. चला तर मग मस्त का स्वस्त राहा आणि काळजी घ्या. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जी जो बी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझा व्हिडिओ बघायला भेटेल. मस्त का स्वस्त राहा आणि काळजी घ्या. Bye bye.